श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय भक्तांनो, फक्त तेरा सेकंदात तुम्हाला स्वतःमध्ये चमत्कार दिसू लागतील आणि त्याच तेरा सेकंदात तुम्हाला खूप आर्थिक लाभ देखील मिळेल. हा मंत्र विजयापेक्षा कितीतरी पटीने अधिक वेगाने काम करतो आणि त्याचा आवाज ऐकूनच असे वाटते की सर्व बाजूने संपत्ती आपल्याकडे आकर्षित होत आहे. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज यांचा हा मंत्र ऐकल्याने आज तुम्हाला अनेक फायदे, तुम्हाला सर्व बाजूने समस्यांनी वेढलेले वाटत असेल तर, तुमचे पैसे बुडत असतील तर आणि तुमचे उत्पन्न अचानक कमी होत असेल तर हा मंत्र तुम्ही अवश्य ऐकावा. स्वामी भक्त नजर पैशांना समस्या अशा कायम राहील तर तुम्ही दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र तुमच्या मोबाईलमध्ये ऐका आणि शेवटपर्यंत सोडून द्या. त्यानंतर हळूहळू तुमची सर्व समस्या दूर होऊ लागेल आणि घरामध्ये पैशांचा आणि संपत्तीचा पाऊस सुरू होईल आणि मग आयुष्यात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. तुम्हाला या छोट्याशा मंत्राचा खूप मोठा फायदा मिळू लागेल. पण हे सर्व सत्यात उतरवण्यासाठी तुम्हाला हा मंत्र पक्क्या मनाने ऐकावा लागेल, तरच तुम्हाला या मंत्राचा फायदा मिळेल. चला तर मग प्रेमळ भक्तांनो, स्वामींचा खास मंत्रांचे पठण सुरू करूया. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, हा मंत्र तुम्ही मोबाईलवर लावून ठेवा किंवा तुम्ही तुमच्या मनात म्हणा. श्री स्वामी.